हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी काय आता वेगळं काही दाखवणार नाही आहे. आज मी तुम्हाला पर्सनल माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपली आजच पाच हजार फॅमिली यूट्यूबची कंप्लीट झालेली आहे, त्याबद्दल सर्वांचे खूप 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 मनापासून thank you. सर्वांना खूप खूप धन्यवाद, कारण की तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. अजून तर खूप कमी आहे, अजून तर आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, पण हळूहळू स्टेप बाय स्टेप. पण आत्ता फक्त पाच हजार फॅमिलीसाठी मी खूप जास्त मनातून खुश आहे आणि म्हणूनच म्हटलं आज काहीतरी वेगळा कंटेंटवरती आपण व्हिडिओ बनवूया. तर आज मी क्वेश्चन आन्सरवरती व्हिडिओ बनवते, जे की तुम्ही जे खूप सारे क्वेश्चन विचारलेले आहेत त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचं असं माझं चाललं होतं. तर सगळ्यात आधी खरंच खूप मनापासून thank you, माझे पाच हजार फॅमिली कंप्लीट झालेली आहे यूट्यूबला. तर आज मी पर्सनल माझ्याविषयी सांगणार आहे. तर मागं पण मी माझ्याविषयी सेल्फ म्हणजे सगळं सांगितलेलं आहे की मी कुठं राहते काय, पण जी नवीन फॅमिली ॲड झालेली आहे यूट्यूबला त्यांना माहीत नाही आहे किंवा त्यांचे प्रश्न आहेत की कुठं राहतेस, गावाकडे राहतेस का इकडे राहतेस, काय शिकलेस, वय काय, हे ते खूप सारे प्रश्न आहेत. आणि ऑफकोर्स प्रश्न पडतात, कारण का आपण जेव्हा एखाद्याला बघतो ना समोर त्यावेळी आपल्याला त्या व्यक्तीबद्दल खूप सारे प्रश्न असतात की ही कुठं राहते, काय करते वगैरे वगैरे वगैरे. आणि तुमच्या कमेंटला उत्तर जरी द्यायचं म्हटलं, कुठं राहते आता एक्झॅक्ट सांगायचं म्हटलं, सासर कोणतं, तर मी सांगितलं की माझं जळगावी सासर आहे, तर कुठंच ते कळणार नाही तुम्हाला. त्यामुळे म्हटलं आज जरा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवावा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मी राहते कुठे सध्याला. सगळ्यात कॉमन प्रश्न होता हा की कुठं राहते. तर मी सध्या चालूला आता दमण म्हणजे गुजरात. दमण हे छोटंसं शहर आहे, जवळच आहे आपला मुंबईपासून बोईसर, त्यानंतर एक इकडे जवळच दमण, दीव दमण आपण भूगोलामध्ये नव्हतं काय ऐकत, खूप जणांना माहीत असेल दमण. वापी तरी जवळपास सगळ्यांना माहीत असेल. तर वापी आमच्यापासून फक्त दहा दहा बारा किलोमीटर असेल. आम्ही दमणला राहतो, एक्झॅक्ट दमणमध्ये राहतो आम्ही. आणि दमण हे गुजरातमध्ये येतं. तर मी आधी पण खूपदा सांगितलं आहे, पण तरी पण तुमचे खूप कमेंट्स होत्या की कुठं राहतेस. तर मी सध्याला गुजरात दमणमध्ये राहते, दमण या शहरामध्ये राहते. तर काही जास्त मोठं नाही आहे दमण, छोटं आहे पण खूप छान आहे. अजिबात पोल्युशन वगैरे नाही. मुंबई पुणे ती सिट्या इतक्या म्हणजे तिकडे पोल्युशन राहतं ना, मला ते बिलकुल आवडत नाही. इकडे खूप छान वाटतंय. पण नशीब नशिबाचा आता कुठे जायचं झालं तर आपल्याला शिफ्टिंग करावंच लागणार आहे. तर दुसरा प्रश्न, सासर माहेर गाव कोणतं? तर माझं सासर सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यात जळभावी म्हणून एक छोटंसं गाव आहे, ते माझं सासर आहे. आणि माझं माहेर सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुका, दुष्काळी भाग. दुष् माण तालुका म्हणलं की दुष्काळ हे पहिल्यांदा येतं ते. माण तालुक्यात रांजणी म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथं म्हसवड तर सगळ्यांना माहीत असेल, कारण आम्ही सांगताना म्हसवडच सांगतो. रांजणी एक छोटीशी वस्ती टाईप असं गाव आहे, ते एवढं कुणाला माहीत नसतं, पण म्हसवड सगळ्यांना माहीतच असेल. मी कॉलेजला वगैरे म्हसवडलाच होती, माझं पूर्ण कॉलेज बी एस सी ग्रॅज्युएशनपर्यंत तिथंच झालेलं आहे, म्हसवडला अपडाऊनच सगळं झालेलं आहे. तर समजलं असेल की माझं सासर माहेर कुठं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता तो म्हणजे तुझं वय किती आहे. तर मी आधी पण सांगितलेलं आहे की माझं वय किती आहे, तरीसुद्धा मी पुन्हा सांगते. तर मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं की माझ्या बावीस वर्षाच्या आयुष्यामध्ये मी मशीन बघितली नव्हती. म्हणजे बावीस वर्ष मला चा झालं होतं तेव्हा मी मशीन घेतली असा त्याचा अर्थ होता. पण खूप जणांना वाटलं की माझं वयच बावीस वर्ष आहे आणि अशा कमेंट्स आल्या की तुझं वय बावीस वर्ष आहे का वगैरे. तर नाही, माझ्या बावीसाव्या वर्षी म्हणजे आजपासून दीड वर्ष आधी मी मशीन घेतलेली आहे आणि त्यानंतर मी बघितली. मी असं सांगितलं होतं तुम्हाला की मी कधी मशीनला हात लावलेला नव्हता बावीस वर्षामध्ये, म्हणजे माझ्या वयाच्या बावीसाव्या वर्षापर्यंत नव्हता लावला. मला तेविसावं वर्ष लागलं असेल त्यानंतर मी मशीन घेतली होती. आता मशा माझ्या मशीनला दीड वर्ष झालं असेल, ऑगस्ट दोन हजार बावीसला घेतली असेल, घेतली होती हो, ऑगस्टमध्ये घेतली होती दोन हजार बावीसला. त्यानंतर दोन हजार तेवीस गेलेला आहे आणि आता चोवीस जस्ट सुरू झालेला आहे. म्हणजे दीड वर्ष पण नसेल झालं, पाच सहा महिने झाले असतील, एक वर्ष होऊन चार पाच महिने. तर म्हणून मी तुम्हाला तसं म्हटलं होतं की बावीसाव्या वर्षी. तर लक्षात ठेवायचं, जे साल चालू आहे की नाही आता, आता समजा दोन हजार चोवीस चालू आहे तर मला आता तेवीस झालेले आहेत, पण माझे फेब्रुवारीमध्ये बड्डे आहे, फेब्रुवारीमध्ये म्हणजे मला चोवीस कंप्लीट होतील. म्हणजे जे साल चालू आहे तेच माझं वय आहे. बावीसावं साल चालू असेल तर मला बावीस वय आहे, तेविसावं साल चालू असेल तर मला तेविसावं वय आहे. आणि माझं वय वीस होतं, म्हणजे दोन हजार वीस साली रुद्र झालेला आहे, त्याला आता चार वर्ष कंप्लीट होतील थोड्या दिवसातच. तर माझं वय तुम्हाला एक्झॅक्ट समजलं असेल की किती आहे. जे साल चालू आहे ते माझं वय आहे, गृहीत धरा. म्हणजे चोवीस अजून झालेलं नाही आहे बरं का, तेवीस झालेलं आहे, पण चोवीस पण होईल लवकरच, आता आलेलाच आहे जवळ. चोवीसावं सुरू झाल्याच्या नंतर मला चोवीस होतात, म्हणजे जे साल चालू आहे त्याच्या आधी माझी थोडीशी आधी बड्डे आहे कमी. तर लक्षात तुम्हाला समजलं असेल ना, आता सगळ्यांनाच कळेल की माझं एक्झॅक्ट वय, कारण प्रत्येक वर्ष जसं पुढे चालेल ना, ज्यावेळी दोन हजार पन्नास चालू असेल त्यावेळी मला पन्नासावं वर्ष असेल <laughs> चालू.
आणि ज्यावेळेस दोन हजार साठ चालू असेल त्यावेळी मला साठावं वर्ष असेल. बापरे, दोन हजार साठचा विचार केला मी इतक्या पुढचा, त्यावेळी तर मी म्हातारी झालेली असेल, असेल का नसेल ते पण माहीत नाही. तर तुम्हाला कळलं असेल की माझं वय किती आहे एक्झॅक्ट ते आणि माझं काय शिक्षण झालेलं आहे. तर माझं ग्रॅज्युए ग्रॅज्युएशन झालेलं आहे केमिस्ट्रीमधून, बी एस सी केमिस्ट्री झालेलं आहे माझं. पण मी जॉब नाही करत कारण की रुद्र आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, बाईनं जॉब केला ना तरीसुद्धा तिला जॉब आणि घर दोन्ही सांभाळावं लागतं. आता जरी जॉब माझी मैत्रीण जॉब करते पण घरी येऊन तिला सगळंच करावं लागतं. कारण की पण ठीक आहे, जास्त पगार असेल तर ठीक आहे, पण आपल्याला देणार पगार किती, प्रेशरला किती, दहा बारा हजार लईत लई पगार, पण तेवढ्यासाठी पूर्ण महिना कस्ता खायच्या, दहा दहा बारा बारा तास जायचं, त्याच्यानंतर पोराचंसुद्धा तारांबळ. आणि महत्त्वाचं म्हणजे ना सूट नाही होत, कारण आत्ताच माझी ब तब्येत तुम्ही बघू शकता असे आहे. जर मी एवढं सगळं बघायला लागले तर काही खरं नाही. पण घरी बसून यूट्यूबमधून मला चांगलं पेमेंट येतं, त्यामुळे मला काहीच गरज वाटत नाही जॉबची. आणि खरं सांगू का, घरी बसून आपण इतकं चांगलं कमावतोय तर कशाला ते जॉबच्या फंद्यामध्ये पडायचं, असं मला पर्सनली वाटतंय, खरं सांगते. आणि म्हणजे आता बघा, जॉब मी केला तर मला तिथं काम करणारी काही शंभर दोनशे माणसं ओळखतील, पण आता मी सोशल मीडियावर आहे, यूट्यूबवरती आहे, त्यामुळे माझी इतक्या आज सध्याला पाच हजार माणसं मला बघतायत, पाच हजार यूट्यूब फॅमिली आहे माझी. तर अजून वाढेलच पुढं पुढं किती बघतील, त्यामुळे माझी किती ओळख होईल असं मला वाटतं. जॉबपेक्षा मला हे खूप छान वाटतंय आणि मी ह्याच्यामध्येच माझं करिअर पुढे करायचं असं ठरवलेलं आहे. आता ना कुणाचं भीती आहे ना टेन्शन आहे, सगळे सोबत आहे, त्यामुळे काहीच नाही आहे. तर पुढं अजून एक प्रश्न होता की तू लय कारभारी कारभारी करत असते, मग तू खरंच कारभारी म्हणतेस का? आमच्या दोघांचं नातं कसं आहे सांग. तर मी रिअली खरंच कारभारी म्हणते, तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणायचं म्हणून बिलकुल पण कारभारी म्हणत नाही, मी रिअलीच त्यांना कारभारी म्हणते. पण आमच्यातलं नातं इतकं हे नाही त्या नवरा बायकोंसारखं की आहो जाओ तसलं. मी तर आम्ही दोघे आरेतुरे बोलतो एकमेकांना. मी पण त्यांना पप्पा ये रे पप्पा ये रे असं रुद्राच्या नादाला लागून लागून म्हणते. पण मी बाहेर सगळ्यांसमोर त्यांचा पूर्ण रिस्पेक्ट करते. घरामध्ये आपलं कसं हे चालतं, त्यांना पण काही प्रॉब्लेम नसतो, मलाही काही प्रॉब्लेम नसतो. आमचं एकदम रिलेशन खूप कूल आहे. फक्त थोड्याफार कॉम्प्रोमाइज करावं लागतं, जसं मलाही करावं लागतं त्यांच्या बाबतीत, कारण की त्यांचा स्वभाव थोडासा तापट आहे, रागीट स्वभाव आहे आणि माझा स्वभाव आहे तो म्हणजे मला पटकन राग येत नाही, असा माझा स्वभाव आहे. तर मी अरे मी खरंच त्यांना कारभारीच म्हणते, माणसात असेल तेव्हा, घरी पण कारभारी ज्यावेळेस कोणी येईल त्यावेळी कारभारी म्हणते, आणि ज्यावेळेस कोणी नसतील त्यावेळी आमच्या घरात रेग्युलरली जसं असतं तसं असतं. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, आमच्यात तसं आवाजाव वगैरे एवढं काही होत नाही, आम्ही नॉ नॉर्मल आरेतुरेच जे चालतं थोडंफार. पण मी बाहेर पुरेपूर त्यांचा लोकांसमोर रिस्पेक्ट करते मनापासून. आणि मी खरंच कारभारी म्हणते, मला खूप आवडतं कारभारी म्हणायला, खूप म्हणजे खूप. कारण की आजकाल कारभारी हा शब्द पूर्णपणे बंद होत चालला आहे म्हणायचं, पण मला पहिल्यापासूनच आवडत होतं आणि मी पहिल्यापासूनच त्यांना कारभारी म्हणते. तर कॉम्प्रोमाइज मी जसं सांगितलं की तुम्हाला करावं लागतं, तसं मलाही भांडणं होतात का आमच्या दोघांची? तर आमच्या दोघांची भांडणं होत नाहीत, नाही होत भांडणं. जशी दुसऱ्या नवरा बायकोंची होतात ना, तू तू मॅ मॅन हे हे ते ते, तसली आमची भांडणं होत नाही. आमची भांडणं काय होतात माहिती आहे? मी जर झोपलेली असेल किंवा मशीन चालवत असेल आणि त्यांनी दार वाजवलं आणि मला लवकर दारच नाही उघडता आलं, म्हणजे मला ऐकायलाच नाही आलं कडीचा आवाज, आणि मी थोडा दोन तीन मिनटं दार लेट उग उघडलं तर झालं, डोकं इथं असतं ना थंड, ते सीधा इथं येतं आणि गरम होऊन रपाटा सुरू होतो माझ्यावरती की का नाही उघडलं आणि काय करत होती आणि समजत नाही का, आणि हे झालं आणि ते झालं, असलं असतं. पण आमची तसली भांडणं नसतात बरं का मोठी. आधी आधी खूप व्हायची. मी तुम्हाला मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ज्यावेळी मी यूट्यूबवरती नव्हते, स्वतः काही कमवत नव्हते, त्यावेळी मी काय करायची, घरात बसायची, नुसतं पिक्चर, मालिका, ते क्राईम स्टोरी एवढंच बघत बसायची. आणि त्यामुळे माझ्या डोक्यामध्ये इतकं काय काय ते शिरायचं का नाही, ह्याचं त्याचं त्याच्यासारखंच पाहिजे, ह्याच्यासारखंच पाहिजे. आता आपण एखादं बघितलं स सिरियल तर त्यात कसं आहे तसं आपल्याला पाहिजे असं वाटत राहतं आणि मग खूप भांडणं होतात. आमची पहिली खूप भांडणं व्हायची, अगदी टोकाला एखाद्या वेळेस आमचं गेलेलं आहे. मी असं म्हणणार नाही की आधी आमची भांडणं झाली नव्हती, टोकाला वगैरे जा गेलेली आहेत आमची भांडणंसुद्धा. पण आता जवळपास मी मी ला मला लास्ट टाईम ऐक आय आठवतसुद्धा नाही की आमची भांडणं कधी झालेत लास्ट टाईम, नाही आठवत. पण माझं कसं असतं, मला फक्त शिवी दिलेली नाही आवडत किंवा म्हणजे मला शिवीच फक्त दिलेली आवडत नाही. हवं तर थोडं चुकलं तर मारलं ना एखादं कानाखाली वगैरे तरी मला ठीक असतं, पण मला शिवी दिलेली बिलकुल आवडत नाही. मला फक्त त्यांनी नॉर्मल काय हलकीशी शिवी जरी दिली ना तरी मी आठ आठ दिवस त्यांच्याशी बोलत नाही. हे माझा पर्सनल पॉईंट आहे बरं का, जे की त्यांना पण माहीत झालेलं आहे आता. आर कारण त्यांच्या घरी किंवा गावाकडे त्यांचा तुम्ही बघितलं असेल खूप म्हणजे साधी लोक आहे आणि सगळी लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळी शिव्या देतात. मला बिलकुल सुद्धा ते वातावरण आवडत नाही. तर मी असं म्हणणार नाही माझे वडील माझा भाऊ शिव्या देत नाही, ते सुद्धा देतात, मला त्यांचंसुद्धा आवडत नाही. मला कुणाचं शिव्या दिलेलं आवडत नाही, ह्यांचं काय आणि त्यांचं काय. आणि मला असंच वाटतं की माझ्या रुद्रने ते सगळं नको शिकायला. गावाकडे जर आम्ही राहिलो तर त्याच्यावरती त्या पोरांचा बॅड इफेक्ट पडणारच, कारण तिथं पोरं कशी हुदुड्या घालत असतात तिकडे तिकडे आणि तुझ्या म्हणजे त्यांची भांडणं झाली की लगेच त्यांचं आईवरनं तुझ्या आईला हे तुझ्या आईला ते, असली भांडणं ती छोटी छोटी मुलं देतात गावाकडची. म्हणून मला ते लाईफ माझ्या रुद्राला द्यायचं नाही आहे, त्याला मला चांगलं आयुष्य द्यायचं. आता मग असं म्हणणार नाही की मी ह्याला शिवी देत नाही, मी पण म्हणते माकडा वगैरे कधी कधी म्हणते, पण कधी कधी असं दुसऱ्या तसल्या घाण शिव्या मी कधीही देत नाही त्याला.
आणि आम्ही दोघं पण एवढे अपशब्द वापरतच नाही जेणेकरून की तो शिकेल. आणि आता हे पण मला बिलकुल तसलं शिव्या बिव्या तसलं काय देत नाही किंवा खवळाखवळी पण जास्त नसते. नॉर्मल जसं वातावरण पाहिजे कूल तसंच आमच्या घरात वातावरण असतं. फक्त त्यांचं मला एक अजिबात आवडत नाही ते म्हणजे खूप बोर आहेत ते, खूप म्हणजे खूप बोर आहेत. मी ह्या छत्तीसाव्या टोकाला आणि ते एक नंबरच्या टोकाला अशी आमची टोकं आहेत. मला खूप बाहेर जायला आवडतं, फिरायला आवडतं, काही पण दुसरं नवीन नवीन करायला, कुठे जायला असं आवडतं. आणि त्यांना मोबाईल एक मोबाईल आणि एक सोफ्याची साईड पसरण्यासाठी एवढंच पाहिजे असतं. त्यामुळे मग मला त्यांचं थोडा स्वभाव नाही आवडत, पण थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. म्हणतात ना आयुष्य आहे, संसार आहे, कॉम्प्रोमाइज पण करावं लागतं. पण असेल भांडणं न होण्याचं अजून एक कारण असेल, कारण की मी त्यांच्याकडे कधी काय मागत नाही, त्यांनी मला कधी काय घेत नाही स्वतःहून, कधीच नाही घेत. त्यांच्या मनात येत असेल नसेल येत माहीत नाही, पण मला कधी काही घेत नाही. आणि माझं आमच्या घरच्यांशी सुद्धा कधीही वाद होत नाहीत, कधीही सुद्धा माझे वाद होत नाही. कारण मी एकतरी इकडे राहते, मला एकतरी फोनवर बोलायचा फार कंटाळा आहे. रोज रोज काय ते जेवला का, जेवण झालं का, हे ते, मला इतकं बोर होतं ना. काय कामं करायला असेल ना तरच मी माझ्या सासरी पण घरी बोलते, आणि माझ्या आईचा तर स्वतःहून फोन आला तर मी बोलते. माझ्या बहिणींचे बी तेच तरा, स्वतःहून केलं तर मी बोलते. मी स्वतःहून कोणाला फोन करत नाही जोपर्यंत माझं काही काम नसेल किंवा मला स्वतः मला आठवण येत नाही मनापासून. मनापासून मला असं वाटलं की हां मला आता माझ्या बहिणीची आठवण येते, तर त्यावेळी मी तिला कॉल नक्कीच करणार. पण जोपर्यंत असं मला वाटतं की कशाला उगाच ती कामात असं डिस्टर्ब करायला, म्हणून मी मग कुणाला कॉल बिल करत नाही. आणि कुणाशी काय तर माझं आणि माझ्या जाऊबाईंचं सुद्धा म्हणजे खूप वेगळं नातं आहे. अजिबात आमच्यात असले भांडण वादन हे पाच वर्ष झाले लग्नाला, पण कधीही तसलं काही झालं नाही तू तू मे मे. कारण की मी त्यांच्यामध्ये पडत नाही, ते माझ्यामध्ये पडत नाहीत. त्यांचं तिकडं काय चाललं आहे, कुणाला काय सोन्याचं घेतलं आहे, कुणाला काय चांदीचं घेतलं आहे, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नसतं. आणि मी काय मागत पण नाही की मला पाहिजे वगैरे, कारण की असेल माझा स्वभावच असा असेल कदाचित <laughs> त्यामुळे असू शकतं. पण मी कधीही काय बोलत नाही आणि मला ते स्वतःहून कुठं म्हणत नाहीत कधी काय की तुला हे पाहिजे का ते पाहिजे का, आणि मी सुद्धा कधी काय मागत नाही. आणि अजून मला एक साडीसुद्धा ह्यांनी कधी घेतलेली नाही, हे ना ह्यांनी ना घरच्यांनी कधीच नाही. जे काही मी घेते म्हणजे नेहमी तर मी माझ्या आईकडूनच साड्या घेता, म्हणजे मी साडीच नाही घालत समजा, आणि जे घेते ते इथं माझं स्वतःचं स्वतः घेते, जास्त काही नाही. फक्त डिलिव्हरीमध्ये एक कांदी साडी मला दिली असेल असं मला वाटतं. त्यानंतर मी कधीही कुणाला काही मागितलं नाही, मला कुणीही कधी काही दिलेलं नाही आहे. त्यामुळे पण माझ्या बिलकुल कंप्लेंट नाही असं म्हणणार नाही, आहेत कंप्लेंट, सगळ्यांच्या कंप्लेंट असतातच, पण मनामध्ये दाबून ठेवून सतत स्माईल करत राहणं ह्यालाच तर खरं आयुष्य जगणं किंवा खरं खुश राहणं म्हणतात. जर सतत मनामध्ये आपल्या असेल की बाई मलाच नाही घेतलं आणि तिलाच घेतलं आणि तिला हे केलं आणि मलाच नाही घेतलं, तर आपल्याला त्रास होत राहणार. आणि मग ते काय एकच आयुष्य आहे, मस्त राहायचं, खुश राहायचं, निवांत राहायचं, उगाचच कशाला फालतूचं टेन्शन घ्यायचं. त्यामुळे मला असं वाटतं की मला खूप माझ्या मैत्रिणीसुद्धा म्हणतात, तू कमवतेस, तुझे मशीनचे पैसे येतात ना, तू सेपरेट गल्ल्यामध्ये टाकून ठेवत जा. किंवा मी खूप मुलींचं, माझ्या मैत्रिणींचं स्वतः इथल्या बघितलं की काय करतात, नवऱ्याच्या खिशातून पैसे थोडे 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 साठवून ठेवतात आणि स्वतःकडे खूप सारे पैसे साठवतात. पण माझं बिलकुल तसं नाही, उलटं माझेच पैसे हे खर्च करतात. मी जसं आधी तुम्हाला सांगितलं तसं, तर मी आजारी होती तर हॉस्पिटल खर्च माझा मी स्वतः केलेला आहे, ते कधी करत नाही. माझं मी करते, त्यांचं ते करतात. आधी करत नव्हते असं म्हणणार नाही, पण आत्ता माझ्याकडे पैसे असतात त्यामुळे माझं मी करते, त्यांचं ते करतात असं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे स्वतःविषयी सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला खूप साऱ्यांना खूप सारे प्रश्न पडलेले आहे होते, त्याचेसुद्धा उत्तर मिळाले असतील. आणि खरं तर हे पाच हजार फॅमिली कंप्लीट झाली म्हणून मी हा व्हिडिओ आजचा बनवलेला आहे. आणि खूप काय काय बोलले आहे आज, तर काय चुकीचं वाटते का मला सांगा, नाही तर माझ्या मनात जे अस असतं तेच मी बोलते, ठरवून बोलत नाही की हे बोलायचं ते बोलायचं. मनात जे येतं ते मी पटापट बोलून टाकते. माझा स्वभावच असा आहे, मी खूप बोलकी आहे, खूप बोलकी. फक्त मला प्रॉब्लेम एवढाच आहे की मला वायफट चर्चा करायला आवडत नाही. वायफट म्हणजे ते गॉसिप्स वगैरे तसलं काही मला आवडत नाही, ते फोनवरती वगैरे. नॉर्मल कामापुरतं बोलणं एवढंच माझं असतं. आता रिअल समोरासमोर असेल ना तर खूप सारं गॉसिप असतं, खूप साऱ्या गप्पा असतात, पण मागं नाही, असं फोनवर बिनवर नाही आवडत. तर ही होती माझी माझं थोडक्यात आयुष्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कसं चालू आहे सध्या, मागं कसं होतं, पुढे कसं असेल, सगळं थोडक्यात सांगितलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझं काय चुकलं असेल ना एकांत पॉईंट तरी सुद्धा मला सांगा, कारण तुम्ही माझ्यापेक्षा मोठे नक्कीच असाल असं मला वाटतंय. तर तुम्ही सांगू शकता अगदी मोठ्या बहिणीच्या हक्काने की काय तुझं चुकत असेल तरी, पण माझं जे मनात होतं ते मी सांगितलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा आपला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.